नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत स्वामी प्रकट दिन. 21 मार्च ते 31 मार्चपर्यंत आपल्याला दत्त महाराजांची ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय सेवा करायचं? संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. कसे करावे? नियम अटी व मनातील तुमचे काहीही कठीण इच्छा असू दे, ते महाराज हे पूर्ण करतात. चला तर आपल्याला बघूयात कसं करायचे. संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ सगळ्यांना करता येतो. श्री गुरुचरित्र पारायण करणं जमत नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता, करा व दत्त सेवा करू शकतो. जर आपण संक्षिप्त गुरुचरित्र करायचे असेल तर एका वेळेला पूर्ण ग्रंथ एका बैठकीत पूर्ण करायचे आहे आपल्याला. म्हणजे एका बैठकीत तुम्ही बसले की पूर्ण करायचे, वाचायचे आहे. मग आपले एक पारायण झाले असे समजायचे. म्हणजे एक ग्रंथ झालं तेवढं वाचन तर आपले एक पारायण झाले असे समजायचं. असे त्या संक्षिप्त गुरुचरित्र अध्यायात 7 अध्याय आहेत. आपल्याला गुरुचे कथन वर्णन आहे, त्यात आपले गुरुचे कथन वर्णन आहे. असे 7 अध्याय आहेत. तुम्हाला असो 11 वेळा तुम्हाला असे 11 वेळा ग्रंथ वाचायचे. म्हणजे काय झालं, आपलं 11 पारायण झाल्यासारखे झाले आपल्याला. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही आता आपल्याला दिवस कमी आहे, तुम्ही 21 पासून करत आहात तर तुमचे 7 पारायण तरी होतील असं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावून स्वच्छ हातपाय धुवून एक वेळा पठण करा. असे केलेले असं आपल्याला 11 दिवस 7 दिवस करायचे आहे, पारायण करायचे आहे. तर आपल्याला 7 दिवसाचं पारायण करायचं आहे. 11व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी पारायण करावे व नैवेद्य दाखवावे व आरती करावी. तुम्हाला आता 21च्या अगोदर जरी चालू करायचं असलं तर तुमचे 11 पारायण होतील. जर तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी 7 दिवसाची तर तुम्ही सेवा करा. ही आपल्याला काय करायचं आहे, 11 किंवा 7 दिवस हा पारायण करून नैवेद्य दाखवायची व आरती करून घ्यायची व सुवासन्या स्त्रियांना भोजन करा किंवा खिरेचा प्रसाद करा किंवा तुम्ही 1-2 जरी स्त्रिया तुम्ही म्हणजे सवाशीण जीव घातला तर खूप छान. नैवेद्यासाठी तुम्ही घेवड्याची भाजी करावी व तसेच या ग्रंथाचे 11, 21, 7 असे पारायण करायचे असते. तुम्हाला जितकं जमेल तुम्ही करू शकता. जर आता आपल्याला वेळ नाही तर तुम्ही 7 पारायणसुद्धा करू शकता. जर तुम्हाला अडचण आली असली तर करू नका. तुमच्या घरात सुतक किंवा पाळी आली असली तर हा ग्रंथ करायचा नाही. तुमच्या घरात पुरुष केलं तरी चालतंय जर तुम्हाला अडचण आली तर. तर आपल्याला हे गुरुचरित्र पुरुष जरी केलं तर चालतंय. तसंच गुरुचरित्र हा ग्रंथ सारखे वाटेल तुम्हाला. हा ग्रंथ बघा, गुरुचरित्रासारखंच आहेत हे पण ग्रंथ सारखेच वाटेल तुम्हाला. हा ग्रंथ स्त्रियांनी केलं तरी चालेल, पण एक वेळा अथवा तुम्ही आज तुम्ही काय करायचं, एक वेळा करा, 7 वेळा करा. म्हणजे तुम्हाला जर वेळच नसलं, काही अडचण आली 21 तारखेपासून तरी तुम्ही एक वेळा जरी केलं तरी चालते.
असं दररोज आपल्याला काय करायचं आहे, सात्विक आहार करायचा आहे. हे आपल्याला संक्षिप्त वाचते वेळेस सात्विक आहार करा, म्हणजे तुम्ही पारायण करा, परत तुमचं काय इच्छा असली तरी इच्छा बोलून करा. आपल्याला असं हे 7 पारायण करायचे आहे. जर तुम्हाला संकल्प घ्यायचे असले तर तुम्ही संकल्प सुद्धा घेऊ शकता. संकल्प घेऊन करा तुमची काही इच्छा असली तर. आपल्याला संकल्प घेताना तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, आपल्याला हातात फूल, अक्षदा, हळद, कुंकू घ्यायचं आणि खाली एक तामणं ठेवायचं आणि आपल्याला एक तांब्या भरून हातावरती पाणी सोडून त्या तामणात सोडायचं. ते आपलं काय संकल्प सोडायची, तुमची काय इच्छा असं बोलून ते संकल्प सोडा व तुमचे नाव आणि गोत्र सांगा संकल्प सोडताना, अशी इच्छा बोलून सोडायचं. हा बोलून आपल्याला काय करायचं, संकल्प सोडायचं. तसंच हा ग्रंथ पठण पूजा मांडून तुम्ही जरी केलं तरी चालतंय. आपल्या कसं दत्त महाराजांचं चौरंग घ्यायचं, त्यावरती आपल्याला पिवळा कपडा घालायचा आहे व त्यावरती दत्त महाराजांचा फोटो ठेवा आणि आपलं ग्रंथ ठेवा. ग्रंथाची सुद्धा पूजा करायची व तुपाचा दिवा लावून आपल्याला हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा तुम्हाला आता किती 21 दिवसाचं नाही झालं तरी तुम्ही हे कसं 7 दिवसाचं सुद्धा पारायण करू शकतो. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आपल्या प्रकट दिनापर्यंत हा करा. बघा आपल्या हाताने जेवढी होती तेवढी स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आपल्याला सेवा करायची. जर तुमच्या घरात हे 7 दिवसात जरी अडचण आलं तर तुमच्या घरातले पुरुषसुद्धा हा संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकतात. Shree swami samarth.